नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी घराघरात नागदेवतेची प्रतिकात्मक पूजा केली जाते, ज्यामुळे नागदेव प्रसन्न होतात असा समज आहे. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुखरूप बाहेर काढले. त्या दिवशीची आठवण म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते, त्यामुळे त्याचे पूजन करण्याची परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, कंबळ, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा आठ नागांची पूजा केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी घरात भाकरी किंवा चपाती बनवली जात नाही. त्यामागचे कारण काय आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नागपंचमीच्या दिवशी कढईत अन्न शिजवू नये अशी परंपरा आहे. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा सापाच्या फणाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे ना या दिवशी सापांना त्रास होऊ नये म्हणून तवा, सुरी, चाकू यांसारख्या धारदार व तीव्र वस्तूंचा वापर टाळावा असे मानले जाते. तसेच या दिवशी जमिनीचे कोणतेही उत्खनन करणे टाळले जाते, कारण सापांची बिळे जमिनीत असतात आणि उत्खननामुळे ती बिळे नष्ट होण्याची शक्यता असते. माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा. तसेच सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.